नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर जे कोणी आज या चॅनलवर पहिल्यांदा मला बघत असेल तर आप-, मला सबस्क्राईब जरूर करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि जे कोणी छान छान कमेंट रोज करत आहेत त्यांचे खूप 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 धन्यवाद. तर चॅनलला आपल्या दोन लाख लवकरच होणार आहे, तर थोडीशी गती घ्या, थोडेसे जास्त जणांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, म्हणजे दोन लाखाचा टप्पा ताई पार करेल, आपली फॅमिली दोन लाखाची होईल आणि हे माझं स्वप्न आहे ते लवकर साकार करणं तुमच्या हातात आहे. तर चला आज आपण बघणार आहोत क्रिस्टल जे आपण, आपण जे करत आहोत किंवा तुम्ही लोक माझ्याकडनं जे घेत आहात त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती की कोणता क्रिस्टल काय काम करतो. मी बरेच व्हिडिओ केलेत पण प्रत्येक जणांना प्रत्येक वेळी वेगळं विचारलं जातं की तुम्हाला एक हे असते की मी वेगळं सांगावं काहीतरी तुम्हाला असं. तर आज मी तुम्हाला सांगत आहे सुलेमानी आपला जो आहे सुलेमानी हकीक ब्रेसलेट याच्याबद्दलची माहिती तुम्हाला मी सांगते की हे ब्रेसलेट का वापरावं, ह्याच्या ह्याचे फायदे काय आहेत किंवा काय, या प्रकारची माहिती तुम्हाला मी आज देत आहे. तर सुलेमानी हकीक हा असा एक पत्थर म्हटला जातो, क्रिस्टल म्हटला जातो, इंग्लिशमध्ये क्रिस्टल म्हटलं जातं, हिंदीमध्ये आपण त्याला पत्थर म्हटलं जातो, मराठी भाषेत त्याचा दगडच उच्चार होईल, पण हा क्रिस्टल आहे. तर ह्याला सुलेमानी हकीकला ओळखायची रीत काय असते, तर सुलेमानी हकीक हा ओरिजिनल असाच तयार होतो, ह्याला फक्त कटिंग केलं जातं गोल आकारात, कारण हा कुठलाही मणी तुम्हाला एकसारखा दिसणार नाही, प्रत्येक मण्याला तुम्हाला वेगळं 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 दिसेल, त्यामुळं ह्याचं तसंच कटिंग केलं जातं. सुलेमानी हकीकला जो आपण इव्हल आयचा ब्रेसलेट वापरतो तो तयार केलेला असतो, पण हा सुलेमानी हकीकला जो आय तयार होतो असा तो ओरिजिनल तयार झालेला असतो, त्यामुळं त्याची पॉवर जास्त असते. सुलेमानीला पा काळ्या ह्याच्यावर ही पांढरी रेष ही त्याची ओरिजिनल म्हणजे हे आहे, ओळख आहे की बाबा ह्याच्यावर ही पांढरी रेख म्हणजे हा सुलेमानी हकीक अशी त्याची ओळख असते. क्वचित काही मण्यांमध्ये तो अगदी असा लहान स्वरूपामध्ये त्याला तुम्हाला पांढरी रेष दिसेल, नाही तर शक्यतो सगळ्या मण्यांमध्ये त्याला अशी रेष आलेली असते. तर हा एक प्रकारचा क्रिस्टल आहे. आता ह्याचे फायदे काय आहेत? सुलेमानी हकीक हा क्रिस्टल हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, ईसाई प्रत्येक जण वापरतो. म्हणजे हा क्रिस्टल असा आहे की सगळ्यांचा ह्याच्यावर जीव आहे, पहिल्यापासून सगळ्यांचा ह्याच्यावर जीव आहे की ह्याचा उपाय काय. ह्याचा सगळ्यात मोठा फायदा आपल्याला हा आहे की हा आपल्याला नजरदोषापासून वापर वाचवतो.
जे नजरदोष म्हणजे वाईट नजर, तोंड, कुणी आपल्याला कुणी टोटके करतं, आपल्याला जे वाटतं जादू, वाईट आत्मा, भूत प्रेत बाधा या सर्वांपासून दूर ठेवतो. एवढा हा पवित्र आहे की ह्याच्या हे ज्याच्या हातात आहे त्याला काहीच होऊ शकत नाही, एवढी त्याच्यामध्ये पॉवर आहे. आता आपण काय करतो, ह्याला ह्याची ओरिजिनल पॉवर एवढी आहे त्याला आपण रेकी ऊर्जा देतो, त्यामुळे तो अतिशय पॉवरफुल होतो आणि ज्यांना या अडचणी आहेत त्यातनं पटकन त्यांची सुटका होते. तर या या गोष्टीसाठी हा घातला जातो. हा रत्न तुम्ही हे बघा या प्रकारच्या छोट्या आपल्याकडं तुम्हाला अंगठी बनवायची असेल तरी सुद्धा या प्रकारचा छोटा खडा असतो आणि लवकरच आपण ह्याच्यातलं पेंडल बनवायचं तुम्हाला चांदीमध्ये तर त्याचाही खडा घेऊन येणार आहोत. तर हे जे रत्न धारण करतं, हे हा जो क्रिस्टल धारण करतो की ही अंगठी घालू शकता तुम्ही. ही अंगठी चांदीमध्ये तयार करून शनीच्या मधल्या बोटामध्ये स्त्रियांनी डाव्या आणि पुरुषांनी उजव्या बोटामध्ये ह्याची अंगठी सुद्धा तुम्ही धारण करू शकता. ब्रेसलेटचं पण तसंच आहे. ब्रेसलेट स्त्रियांनी मुलींनी कुणी असेल त्यांनी डाव्या आणि मुलं असतील किंवा जेंट्स असतील त्यांनी उजव्या या हातामध्ये तुम्ही धारण करू शकता. यांना रेकी शुद्ध करून दिलेली असती त्यामुळे तुम्हाला काहीच करायची गरज नसते. सुलेमानी हकीक ब्रेसलेट आपलं कधी कोणाला देऊ नाही, अंगठी कोणाला देऊ नाही, लॉकेट काढून कोणाला देऊ नाही, कारण आपल्या ऊर्जा आपलं हे आपल्यापाशीच कायम ठेवावं ही ह्याची पद्धत आहे. तर ह्याच्यातला सगळ्यात मोठं याला काय आहे की आपल्यामध्ये लपलेले गुण बाहेर काढणं. जे काही तुम्ही काम करत होता मागं त्याच्या बुद्धी तुमची आज चालत नाहीये, तर ही झोपलेले जे आपल्या अंगातले सुप्त गुण असतात ते बाहेर काढायचं काम करतो. सुलेमानी हकीक हातात घातल्यावर निगेटिव्ह ऊर्जांपासून आपली संरक्षण होतं आणि आपला मेंदू चालायला सुरुवात होतो. त्यामुळं ह्याच्यामध्ये ते आहे की ज्यांना काही कामच होत नाहीयेत पण का होत नाहीयेत हे कळत नाही, त्यांची कामं व्हायला सुद्धा सुरुवात होतात, आत्मविश्वास वाढतो. शनी राहू केतू ह्याचा जर कुंडलीमध्ये तुमच्या टायगर I आणि हे दोन्ही एक काम करतात, म्हणजे टायगर I ची कामं तुम्हाला उद्या सांगेल मी, पण हा सुद्धा शनी राहू केतूमध्ये सुद्धा हा फायदा. शनी लग्नस्थानी असेल, शनी बारावा असेल, शनीची साडेसाती चालू असेल, सगळ्यामध्ये पॉवरफुल इलाज आहे की तुम्ही याची अंगठी घाला, तुम्ही ब्रेसलेट घाला, तुम्ही लॉकेट घाला, या सगळ्यासाठी हा अतिशय उपयुक्त आहे सुलेमानी हकीक. सुलेमानी हकीक हा भारतात मिळतो, त्यामुळं तो आपल्याला बाकीच्या ह्याच्यापेक्षा थोडा कमी रेटमध्ये मिळतो किंवा त्याचं कटिंग फिटिंग सगळ्या या गोष्टी भारतामध्ये होतात. जसा सिट्रीन हा आपल्या इथं नाही मिळत, जो ज्या भागांमध्ये मिळतो तिथं स्वस्त मिळतो, आपल्याकडे सिट्रीन थोडासा महाग मिळतो, तसा हा भारताचा आहे, त्यामुळं आपल्याकडं हा आवडीनं घातला जातो. तर तुम्ही याची अंगठी चांदीच्या रिंगमध्ये बनवून मधल्या बोटात शनीच्या बोटात घालू शकता, लॉकेट गळ्यामध्ये काळ्या दोरात किंवा चांदीच्या लॉकेटमध्ये घालू शकता. असा असर आहे सुलेमानीचा.
मोठी आजारपणं, ज्यांची मोठी आजारपणं खूप सारे दिवस चालू आहे त्यांना जर हे ब्रेसलेट घातलं तर त्यांना आजारपणामध्ये फरक पडून औषध पाण्याचा उपयोग व्हायला सुरुवात होते, कारण निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघून जाते. रेकीद्वारे सुद्धा आणि स्वतःचा त्याचा असर सुद्धा, या दोन्हीमुळं मोठी आजारपणं. ज्यांना डोळ्याचे आजार आहेत की सतत त्यांना डोळ्यांना काही ना काही त्रास होतो त्या लोकांनी सुलेमानी हकीक जरूर जरूर घालावा. त्यामुळं अक्षरशः सुलेमानी हकीक जर कमी वयात चष्मा लागला असेल आणि घातला तर सुलेमानी हकीकमुळं चष्मा छोट्या मुलांचा लवकरात लवकर जायला बंद, त्याला साथ मिळते, लवकर बंद नंबर कमी व्हायला साथ मिळते, तर तोही त्याचा उपयोग होऊ शकतो. ज्या लोकांना झोप लागत नाही, जी लोक झोपेत बडबडतात, चावळतात, दात खातात, या प्रत्येक लोकाला सुलेमानी हकीकचा फायदा होतो. सुलेमानी हकीक ब्रेसलेट हातात ठेवा, झोपताना उशाखाली ठेवा, अंगठी हातात ठेवा, उशाखाली ठेवा. रात्रीची वाईट स्वप्न, रात्रीचे जे काही भिवून उठायचे प्रकार, जे काही तुम्ही सांगता मला, ते सगळे व्हायचे बंद होतात. एवढी पावर आहे सुलेमानी हकीकसाठी, हकीकमध्ये. आणि आपल्याकडं हा इझिली अवेलेबल आहे, खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही हे घेऊ शकता. तर आज तुम्हाला मी म्हणजे काय झाले की आपण वर्ष होत होईल आता दोन तीन महिन्यांना की आपण हे क्रिस्टल चालू केले, ते व्हिडिओ खाली गेलेले आहेत. त्यामुळे मी शक्यतो प्रत्येक क्रिस्टलचे व्हिडिओ कसे वर येतील म्हणून नवीन व्हिडिओ करायला सुरुवात केली आहे. तर सुलेमानी हकीकचा जुना व्हिडिओ सुद्धा आपला आहे ब्रेसलेटचा, पण तरी पण पूर्ण माहिती तुम्हाला मिळावी म्हणून मी आज हा व्हिडिओ केला आहे. तर याचा फायदा, आणि ज्यावेळी निगेटिव्ह ऊर्जा आपल्याजवळ नसते, याच्याबरोबरच जर सिट्रीन ज्याच्या हातात असेल तर त्याच्या पैशाला, त्याच्या धंद्याला कधीही नजर न लागायचं काम करतात. म्हणून सिट्रीन पुढं आणि हे कायम मागं घालावं. जे जे सिट्रीन वापरतात त्यांनी सिट्रीन पुढं आणि हे मागं घालावं, म्हणजे पैशाला नजर लागत नाही. सिट्रीन काय करतो, पैसा खेचून पण आणतो आणि पैसा वायफळ खर्च करण्यापासून आपल्याला सावध करत असतो. आपोआप आपली बुद्धी तिथं लढते की सिट्रीन आपल्याकडे आहे. त्याच प्रकारे जसा ब्लॅक क्रिस्टल आपला एखाद्या गाडीमध्ये लावला तर तुम्हाला एखादा ॲक्सिडेंट घडणार आहे त्याआधीच क्रिस्टल सावध करतो. कधीतरी तो क्रिस्टल हालायला लागतो, कधीतरी तो खाली पडतो, कशा ना कशा रूपानं त्या क्रिस्टलकडे लक्ष जाऊन तुमच्या माइंडला या सूचना देतं क्रिस्टल, कारण आपण तशी रेकी केलेली असती. जे क्रिस्टल तुम्ही गाडीसाठी मागवता त्यावेळी त्याला तशी रेकी केलेली असती की जेव्हा तुम्हाला वाईट वेळ तुमच्यावर येणार आहे त्यावेळी क्रिस्टल तुम्हाला जागा करणार आहे. तर या प्रकारे कधी कधी गाड्यांमधले ब्लॅक क्रिस्टल असू दे किंवा सुलेमानी हकीकमधला मोठा जो हकीक येतो वेगळ्या प्रकारचा असतो तो तो बांधलेला असू दे, तर हे सावध करतात आपल्याला की इथं आपल्याला धोका आहे. जास्तीत जास्त गाडीमध्ये जिथं ब्लॅक क्रिस्टल आहे तिथं सावध करतं आपल्याला ब्लॅक क्रिस्टल की आता धोका आहे, सावध हो, गाडी नीट चालव. हे पटकन आपल्या डोक्यात येऊन जातं. आपण जे काम करत असू किंवा जिकडं विचारात गुंतलेला असू त्या विचारातनं पटदिशी बाहेर आणतं, हलतो आणि आपलं लक्ष केंद्रित करतो आणि पटकन सूचना देतो मेंदूला की इथं काहीतरी घडणार आहे, तू सावधगिरीनं गाडी चालव. हे ब्लॅक क्रिस्टलचं काम आहे. तसे अनेक क्रिस्टल आपल्याकडे आहेत. मी रोज थोडी थोडी माहिती पुन्हा चालू केली आहे नवीन लोकांसाठी, कारण खूप सारी नवीन लोक आपल्याशी जुडलेली आहेत आणि खूप वेळा तुम्ही म्हणता हा व्हिडिओ नाही सापडत आहे, तो व्हिडिओ नाही सापडत आहे. तर या आठवड्याभर ही सगळी क्रिस्टलची सिरीज राहील की तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात त्याची माहिती मिळेल. तर ज्याला कोणाला सुलेमानी हकीकबद्दल अजून काही माहिती विचारायची असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. दुसरी गोष्ट, सारखं मी जे सांगत आहे की नवग्रह खुश तर माणूस खुश, आपली कुंडली खुश तर आपण खुश. त्यामुळं घरातल्या प्रत्येकाला, प्रत्येक घरात चार माणसं तर नक्कीच असतात, चौघांचे ग्रह वेगळे वेगळे चालू असतात, त्यामुळं अजून वेगळे वेगळे त्यांना तोटे होत राहतात किंवा काही ना काही घडत राहतं. म्हणून नवग्रह प्लेटची दर रविवारी पूजा करायची. नवग्रह प्लेट ही तुम्ही व्यवस्थित ठिकाणी घरात कुठेही ठेवू शकता, फक्त रविवारी त्याला बाहेर काढायची. त्याच्यावर सगळे ग्रह आहेत, शक्यतो तुम्ही याच्यावरचं कव्हर सुद्धा काढू नका. व्यवस्थित वरनच त्याला हळदी कुंकू लावा. ज्या ग्रहाला जे फूल लागतं, नवग्रहांना जे जे फूल लागतं त्याचे रंग पण मी तुम्हाला पुढे सांगेल. तर आपल्याला जे ग्रह खराब आहेत किंवा सगळ्यांनी मिळून त्या त्या रंगाची फुलं त्याला व्हायची आहेत, सगळ्यांनी त्याला हळदी कुंकू लावायचं, फुलं व्हायची, साखरेचा नैवेद्य दाखवायचा, जेव्हा काही तुम्ही घरात गोड करत असाल त्याचा नैवेद्य दाखवायचा. मनोमन सगळ्यांनी त्याला शरण जाऊन, नवग्रहाला शरण जाऊन प्रार्थना करायची की हे नवग्रहांनो, आमच्यावर खुश राहा, की आमच्या पत्रिकेत जे काही वाईट ग्रह आहेत, ज्याची वाईट फळं आम्हाला मिळत आहेत ती मिळू नये म्हणून आम्ही तुझी पूजा अर्चना करत आहोत. असं करून दिवसभर ठेवावा. सोमवारी सकाळी उचलून ही प्लेट कुठेही तुम्ही ठेवू शकता, कपाटात सुद्धा ठेवू शकता, लॉकरमध्ये नाही, कारण लॉकरमध्ये नऊ ग्रह लॉक करणं, नऊ ग्रह कुणी लॉक केले होते तर रावणानं केले होते आणि त्याचं पुढं काय झालं. म्हणून नवग्रह प्लेट ही कधी लॉक करू नका, तर कुठंही व्यवस्थित ठिकाणी ठेवा. कपाटात लॉक मीन्स लॉक, लॉकर हा लॉकर येतो, कपाटाला आपण लॉक नाही घालत, त्यामुळे कपाटात ठेवा. कुठेही तुमच्या पवित्र ठिकाणी व्यवस्थित टिकायची आपल्याला असेल, एखादा प्लास्टिकचा डबा करा, त्यामध्ये ठेवून द्या, दर रविवारी काढा. या प्रकारे तुम्ही याचा सुद्धा वापर करू शकता. तर मी यापुढं रोज तुम्हाला थोडं थोडं जे क्रिस्टल आपले आहेत त्याच्याबद्दलचीच माहिती परत देते, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल की व्हिडिओ शोधत बसावे लागणार नाहीत, नवीन व्हिडिओमधनं तुम्ही सगळं बघू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. तर ज्यांना कुणाला सुलेमानी हकीकबद्दल अजून माहिती हवी असेल, तुम्हाला हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती माझ्याशी जरूर संपर्क साधा. ज्यांची जुनी ऑर्डर आहे त्यांची अजून वर येत नाही त्यांनी हाय दहा वीस पंचवीस वेळा करा आणि आपली ऑर्डर वर घ्या. एक वाजता मी ऑनलाईन येत आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोवर टाटा, बाय बाय.